नाव आहे तुमचं?
माझं नाव राजेंद्र सावंत, विभाग प्रमुख डोंबिवली पश्चिम, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. आता मी जात असताना मला असं समोर दिसलं, गोकुळ बंगल्या शेजारी एक केळी विक्रेता, त्याच्या त्या सांडपाण्यामध्ये घाण पाण्यामध्ये केळी सर्व खाली पडली होती. तर मी त्याला विचारणा केली, तू हीच केळी पुन्हा पुन्हा कशी काय विकायला ठेवतोय? तर त्याने आम्हाला पुन्हा प्रतिप्रश्न केला की इथं माझं नुकसान झालं आहे ते तुमचा बाप भरून देणार आहे का? असं मी त्याला विचारणा केली आणि ते केळी भरून तो गोपी टाकीच्या तिथे कुठेतरी विकायला बसला. या आत्ता 4:30ची घटना आहे.
ते काय ते केळी पडलेली का काय नेमकं धूत होता काय होतं?
नाही, केळी ती पाडली संपूर्ण त्याच्यामध्ये पडलेली होती आणि ते असं विसळून तो घेत होता. तसा तो व्हिडिओ पण आहे, मी टाकलेला आहे बघा.
काय मागणी आहे तुमची?
काय मागणी काय आहे, ती घाणेरड्या ठिकाणी त्यांनी विकू नये.
काय मागणी काय आहे आरोग्य?
एकतर इथे डोंबिवली याच्यामध्ये शहरामध्ये उपद्रव झालेला आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, खड्ड्याचं समस्या आहे आणि त्याच्यामध्ये हे नवीन एक आलेलं आहे, म्हणजे नवीन हा आजार निर्माण करतोय का?